रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 100वा अभंगाचं निरूपण आपण आज पाहणार आहोत. हा शेवटचा अभंग आहे. 100 अभंगाचं निरूपण करील असा एक संकल्प मी सोडला होता, तो आज माझा पूर्ण होत आहे. माझी तुम्हाला सगळ्या माझ्या सबस्क्रायबरना विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी द्या आणि शेअर करा, इतरांना पण पाठवा. माझ्या यूट्यूब चॅनलवर पसायदानाचं निरूपण आहे 9 ओव्यांचं, हरिपाठाच्या 27 अभंगाचं निरूपण आहे, ज्ञानेश्वरीच्या ओव्यांचं 50 अभंगाचं निरूपण आहे आणि तुकाराम महाराजांच्या अभंगाचं 100 ओव्यांचं निरूपण आहे. तर अवश्य ऐका, मुलांना ऐकवा. रोज सकाळी काय वेगळं ऐकायचं त्याऐवजी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोज पाहायचं. आजचा अभंग आहे 100वा. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली, अनुतापे तुझे राहिले चिंतना, झाला हा वमन संवत्सर. बरे झाले देवा बाईल कर्कशा, बरी हे दुर्दशा जनामध्ये. बरे झाले जगी पावलो अपमान, बरे हे गेले धन ढोरे गुरे. बरे झाले नाही धरिली लोकलाज, बरा झालो तुझं शरण देवा. बरे झाले तुझे केलेले देवाईल, लेकरे बाईल उपेक्षिली. तुका म्हणे व्रत एकादशी, केले उपवासी जागरण. मोठा अभंग आहे पण सुंदर अभंग आहे. त्याचा एकदा तुम्हाला म्हणजे सरळ अर्थ समजून सांगतो. हे देवा, माझे दिवाळे निघाले हे फार चांगले झाले, दुष्काळाने पीडा केली हेही खूप चांगले झाले. कारण या पश्चातापाच्या योगानेच सहज तुझे चिंतन करीत राहिलो आणि संसार हा वांतीप्रमाणे भासू लागला. हे देवा, बायको त्रासदायक मिळाली हेही चांगले झाले आणि जगात दुर्दशा होते हेही उत्तमच आहे. लोकांमध्ये अपमान झाला हेही चांगले झाले आणि पैसा गोरे ढोरे गेली हेही चांगले झाले. हे देवा, लोकांची लाज धरली नाही आणि तुम्हाला शरण आलो हे चांगले झाले आहे. हे देवा, तुझे देऊळ बांधले आणि बायका मोरे दूर केली हे चांगले झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एकादशीमुळे जागरण आणि उपवास होतो म्हणून हे व्रत चांगले आहे. मोठा अभंग आहे. याचं निरूपण पाहण्यापूर्वी तुकाराम महाराजांचं एक थोडंसं चरित्र तुम्हाला सांगायचं. तुकाराम महाराजांची पहिली बायको वारल्यानंतर त्यांनी दुसरी बायको जी केली तर ती अतिशय कजाग होती. सतत त्यांना नावं ठेवायची, तुम्ही हे काय संसार करायच्या ऐवजी विठ्ठल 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 म्हणते, त्याला ती काळ्या म्हणायची. काळ्याचं नाव का घेता तुम्ही सारखं? त्यांना कधी कधी मारहाण करत असं. तुकाराम महाराज गांजून गेले होते. पण माणसाचं कसं संकटातून चांगल्या गोष्टी घडतात त्याचं उदाहरण तुकाराम महाराजमध्ये आपल्याला हे समजून सांगत आहे. माणसाला या अभंगातून एकच अनुभव घ्यायचा की जेव्हा माणसावर वाईट प्रसंग येतो तो भगवंताची ते काहीतरी कृपा आहे असं समजा. माझी नोकरी गेली म्हणून रडत बसायचं कारण आहे, भगवंतानी नोकरी घातली म्हणजे तुम्हाला धंदा करायला तो उद्युक्त करतो किंवा पहिल्यापेक्षा चांगला जॉब तुम्हाला देण्यासाठी त्यांनी पहिली नोकरी घातली. असा पॉझिटिव्ह विचार करा. काही वाईट गोष्टी घडतात त्याच्यामधून चांगल्या गोष्टी शोधण्याचं काम कसं करावं हे तुकाराम महाराज या अभंगातून आपल्याला शिकवत आहेत. माणसाला नेहमी काय होतं, सुखाची प्राप्ती हवी असते, परंतु कधी कधी दुःख ही सुखाची सुरुवात असू शकते. तुम्ही अनेक उद्योजक पहा की त्यांना काहीतरी वाईट प्रसंग घडला आणि मग त्यांनी उद्योग चालू केला, त्यांची नोकरी गेली म्हणून उद्योग चालू केला आणि त्याच्यामध्ये त्यांना खूप मोठं यश मिळालेलं दिसून येतं. दुःख हे हरिभक्तीकडे जाण्याचं कारण आहे, नाही का? तुकाराम महाराज म्हणतात दुष्काळामुळं दिवाळं निघालं हे बरे झालं, कारण त्याच्यामुळं भगवंताची आठवण यायला लागली. माणसाला काय होतं, दुःखामध्येच भगवंताचं नाव आठवतं, सुखामध्ये आठवत नाही. <clears throat> संसार काय आहे, त्याच्यामध्ये पैशाला किती महत्त्व आहे हे त्यामुळं आपल्याला समजतं आणि मग संसाराचा तिटकारा यायला लागतो. किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये बायको असो मुलं असो त्यांना पैसे दिले, त्यांना सुख दिलं तरच ते बाबा बाबा म्हणतात, नाहीतर कोणी म्हणत नाही. मागच्या एक अभंग आपण मध्ये मी तुम्हाला सांगितलं की मानपान कधी देतात घरातले, की तुम्ही पैसे घरात आणून टाकले तर मानपान. बहीण म्हणे दादा, कधी म्हणते दादा की जेव्हा तुम्ही तिला भाऊबीजेला राखी पौर्णिमेला आहेर मोठा आहेर करता, तुम्ही 5 रुपये टाकून पहा, ते तुमचा अपमान करणार. बायकोला महिन्याला खर्चाला पैसे देऊ नका, सामान आणू नका, ते आहो आहो म्हणणारे एकदम तुम्हाला शिवाय द्यायला सुरुवात करतात. तुम्ही संसार केला कशाला, तुम्हाला जर सुख असतं तर त्या संसाराच्या जबाबदारी या पार तर पाडावंच लागतात. मग ते तुम्हाला आवडो न आवडो, तुमची ताकद असो अथवा नसो, तुम्हाला पैसे कमवून तर आणाय. पण पैसे कमवून आणण्यापूर्वी जेव्हा आपल्याला हा अनुभव येतो तेव्हा मन भगवंताकडे वळायला लागतं. मग त्याचं दुःखामध्येच भगवंताची आठवण आली पाहिजे का? तसं होतं का म्हणे ना, सुखामध्ये सुद्धा आठवण आली पाहिजे. तुकाराम महाराज उदाहरण तेच देतात आहे की दिवाळा निघाला म्हणून मला भगवंताची आठवण झाली, बाई बाई कर्कशा निघाली म्हणून मला भगवंताची आठवण झाली, नाही का? संत कबीर सुद्धा असं एका त्यांच्या दोह्यामध्ये सांगतात, दुःख में लेवे सब राम का नाम. दुःख झालं की सगळेजण रामाचं नाव घेतात. सुख में न लेवे कोई, सुखामध्ये कोणी घेत. मग ते प्रश्न करतात ते, अगर सुख में लेवे राम का नाम तर दुःख काय को आई. जर सुखामध्येच भगवंताचं नामस्मरण केलं तर तुमचं दुःख तुमच्या वाटेला येणारच नाही, नाही का? म्हणून तुकाराम महाराज आपल्याला या उदाहरणातून समजून सांगतात आहे की दुःख आले की माणसं डगमगतात आणि मग व्यसनी होतात, काहीतरी चुकीच्या गोष्टी करून बसतात, काही जण आत्महत्या करतात, नाही का, काही जण चोऱ्या माऱ्या करायला लागतात. पण संकटातून पार कसं करावं ह्याचं मार्गदर्शन त्यांना कोणी करत नाही. अशा वेळी अंगी धैर्य असणं गरजेचं असतं. मग हे धैर्य परमेश्वराच्या पाठबळाने येतं. एक मनात कायम लक्षात ठेवायचं, देव माझ्या पाठीशी आहे. का अशी भावना मनात ठेवायची? तर संकटाच्या काळी देवच आपल्याला बुद्धी देतो, धैर्य देतो आणि आपल्याकडून चांगल्या गोष्टी करून घेतो. जेव्हा परमेश्वरावर तुमची श्रद्धा नसते तेव्हा आपोआपच तुम्ही चुकीच्या मार्गाने चालायला लागता. म्हणून माझ्या संकटात भगवंत धावून येईल ही भावना माणसाला आत्मविश्वास देते आणि चांगल्या गोष्टीकडे वळते आणि तो त्याच्या प्रसंगातून पार पडून चांगल्या सुखाकडे आपोआप जातो. तुकाराम महाराज एका अभंगात परमेश्वर पाठी असणाऱ्या भक्ताचं वर्णन करतात आहे, देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन, न जळे न बुडे नव्हे काही, विष तेही अमृत पाय, न चुके वाट न पडे फंदी, नव्हे कधी यमबाधा, तुका म्हणे नारायणा येता गोळ्या वारी बाण. भगवंत पाठीचे असेल त्याला कोणी काय नाही का. आपण सुद्धा म्हणतो का देवतारी त्याला कोण मारे. भगवंतावर का विश्वास ठेवायचा त्याच्यासाठी की तो आपलं रक्षण करेल. तुकाराम महाराज सुद्धा या अभंगात पुढे सांगतात की तुळशी वृंदावनापुढे रोज सडा संमार्जन करा. हल्लीच्या फ्लॅट संस्कृतीमध्ये तर दारामध्ये सडा रांगोळी हा प्रकारच बंद झाला, पण निदान घरात तुळस असावी, दारात रांगोळी असावी, हे संस्काराचं आपलं लक्षण आहे, नाही का? आरोग्यदृष्ट्यासुद्धा तुळस किती चांगली आहे हे सगळ्यांना माहिती आहेच. तुळशीची माळ गळ्यात नेहमी प्रत्येकाने घालावी. तुळशीची माळ घातली की मनाला काय होतं की आपोआप बंधन येतात. मी माळ घातली, मी नॉनव्हेज खाणार नाही, मी माळ घातली, मी खोटं बोलणार नाही, मी तुळशीची माळ घातली, मी कोणाचे पैसे चोरणार नाही. आपोआप माणसाला भगवंताच्या तुळशीच्या माळेमुळे आठवण येत राहते. याचं वर्णनसुद्धा तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, उभे वृंदावन ज्याचे द्वारी होय श्री हरी प्रसन्न त्या. त्याच्या दारामध्ये तुळशी आहे, त्याच्यावर भगवंत प्रसन्न होतो. तुळशीचे रोप लाविल जो आणूनी तया चक्रपाणी न विसंबे. तुळशीचे काष्ट जपमाळ करी तयासी श्री हरी प्रसन्नते. तुळशीची कीर्ती अगाध पैवे पंढरीसी पाहे नामा म्हणे. नामदेव महाराजांनी तुळशीचं सुंदर वर्णन केलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने घरामध्ये तुळशीचं झाडसुद्धा ठेवावं. घरात आलेल्या अतिथीचं पूजन करावं, नाही का? कारण अतिथी हा देवाचं स्वरूप येतो. देव कधी कधी परीक्षा पाहण्यासाठी सुद्धा अतिथीच्या रूपामध्ये येऊन जातो. आपल्याला असं वाटतं नेहमीचा माणूस येऊन गेला, पण तो भगवंताच्या रूपामध्ये सुद्धा असतो. मला साई चरित्रामध्ये पाठ एक मी वाचलेली गोष्ट आठवते की साईचा एक भक्त होता, तो दुसऱ्या गावी राहत होता. साईबाबा शिर्डी आणि जवळपासचे दोन गावाव्यतिरिक्त कुठं जात नसत. तर ते मुंबईला होते मला वाटतं. आणि मग त्यांनी त्यांच्या आईला काहीतरी उद्यापन करायचं होतं पोथीचं. त्याने साईबाबांना पत्र लिहिलं की बा तुम्ही उद्यापनाच्या दिवशी यावं, आमच्याकडे जेवण करावं अशी इच्छा आहे. साईबाबांनी त्यांचे जे मित्र होते म्हणजे भक्त देशपांडे, त्यांनी सांगितलं त्याला सांग मी येऊन जाईल, येताना माझ्याबरोबर दोन जण असतील. ते मला तर मिलिटरीत होते, काहीतरी कॅप्टन होते. तर ते तो उद्यापनाच्या अगोदर एक दोन दिवस त्यांच्याकडे एक साधू आला आणि तो म्हणला आम्ही मंदिर बांधणार आहे, आम्हाला मंदिरासाठी देणगी द्या. मग त्यांनी सांगितलं बाबा मी देईल तुम्हाला, माझ्याकडे कार्यक्रम आहे, तो झाल्यावर तुम्ही येऊन जा. आणि उद्यापनात दिवस आला, ते त्यांची आई वाट पाहतात ते साईबाबा येतील, कारण पत्र लिहिलून कळवलं येणार आहे म्हणून. जेवणाची वेळ झाली तरी साईबाबा आले नाही. त्यावेळेस ते एक साधू आले त्यांच्या, ते म्हणले माझे दोन शिष्य आहेत. तर ते म्हणले मग बसा जेवायला, तुम्ही आता आला तर. साधू महाराज त्यांचे दोन शिष्य जेवायला बसले. मंदिराला देणगी पाहिजे, मंदिराला देणगी दिली आणि ते निघून गेले.
आणि मग त्यांनी कॅप्टनला फार वाईट वाटलं, बा साईबाबा येतो म्हणले आणि आले नाही. त्यांनी पत्र लिहिले, तुम्ही येतो म्हणलं आला नाहीत, आम्हाला वाईट वाटलं. मग त्यांचं साईबाबांचं देशपांड्यांच्या मार्फत पत्र आलं, मी येतो म्हणल्यावर आलो होतो, तू ओळखलं नाही मला, मी साधूच्या वेशात माझ्या दोन शिष्यांना घेऊन आलो होतो, तुला कबूल केलं होतं मी दोन जणांबरोबर तर मी आलो होतो, पण तू ओळखलं नाही मला, मी तुझ्या घरी जेवून गेलो, माझे आशीर्वाद तुला. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की साईबाबा त्या साधूच्या रूपात आले होते. हे कायम लक्षात ठेवा की भगवंत कोणाच्या रूपातील काही सांगतात. मी तर माझ्या साईबाबांच्या नावाचा उपवास करायचो की दर गुरुवारी कोणाला तरी जेवायला बोलवायचं. आमच्या एका मित्राला बोलवलं, येतो येतो, 9:30 वाजले तरी आला नाही, 10 वाजले तरी आला नाही. मी म्हणलं आता काय करायचं, त्याला फोन केला, त्यावेळेस काही मोबाईल वगैरे नव्हतं. मग त्याच्या शेजारी फोन केला तर अहो ते म्हणले त्यांच्या घरी कोणतरी एक्सपायर झालं, म्हणून ते निघून गेले. म्हणलं आता काय करायचं बा, आपला नियम मोडतोय. मग आम्ही दोघांनी ठरवलं देवाला नमस्कार करायचा आणि झोपायचं, देवाची इच्छा आपण आज जीव आहे. तेवढं दारा खुडकुड खुडकुड झालं, एक कुत्रं भन्नाट पळत आलं, नैवेद्याच्या ताटामधली पोळी घेतली आणि निघून गेलं. की संकेत दिला, बाबा उपाशी राहू नको, मी आलो. कुत्र्याच्या रूपात बघून तुला. दुसऱ्या एका गुरुवारी असं झालं, एक जण माणूस येतो म्हटला, त्याला असंच काहीतरी प्रॉब्लेम आला. आम्ही 10 सव्वा 10 पण वाट पाहिली. नवरा बायकोन ठरवलं की आपल्याला आज अन्नग्रहणाचा चान्स नाही. 10 10:30 वाजता मी बँकेत काम होतो, माझे मॅनेजर आले. म्हणले अरे शिरीष, मी आत्ताच आलो बाहेर गाव, आता रात्री सगळे बंद झालेत, तर मग तुझ्याकडे जेवायला मिळेल का मला? पहा कशी अवस्था झाली असेल माझी. म्हणलं अहो आम्ही वाट पाहतोय, बघ नैवेद्याचं ताटसुद्धा वाढून ठेव. भगवंतानेच तुम्हाला पाठवलं की आम्ही उपाशी राहू नये. आमच्याबरोबर आम्ही तिघंजण पोटभर जेवलो, ते निघून गेले. त्यांना माझ्याकडे येऊन जेवायला मागावं ही इच्छा का व्हावी, हा प्रश्न आहे की भगवंत तुम्हाला उपाशी राहू देत नाही. त्याच्यामुळं परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवा, भगवंत तुमच्या पाठीशी नेहमी उभा राहिलेला असणार. म्हणून येणाऱ्या अतिथीचं, तो कोणत्या रूपात येईल, तो कुत्र्याच्या रूपात येईल, गाईच्या रूपात येईल, भांडणाऱ्या आपल्या मित्राच्या रूपात येईल, पण आलेल्या प्रत्येकाला पाणी तरी देणं आपलं काम आहे. तुकाराम महाराज शेवटीच आपल्याला समजून सांगतात आहे की विठ्ठलाचे नामस्मरण कर, वैष्णवाची दासी होऊन सेवा कर. नामस्मरणाचे महत्त्व आपण अनेक वेळा ऐकलं आहे, पण वैष्णवाची सेवा करणं ही सुद्धा एक प्रकारची भगवत भक्तीच आहे. म्हणून वारकरी येतात, त्यांना काहीतरी खायला द्या, त्यांचे पाय दाबून द्या, त्यांच्या पायात चप्पल नसेल त्यांना चप्पल द्या, नाही का.
एकनाथ महाराज सुद्धा या गोष्टीवर सांगतात, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, जेने साधती साधने तुटती भवाची बंधने, संताविन प्राप्ती नाही ऐशी वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. म्हणून दारात येणाऱ्या प्रत्येकाचा मान सन्मान राखा, तो कसा असो, पैसे मागायला आलेला असू दे, भांडायला आलेला असू दे, त्रास देणारी व्यक्ती असू दे, आपल्या घरात येतं म्हणजे तो भगवंत स्वरूप आहे असं मानायचं. आपल्या या तुकाराम महाराजांचा जे अभंग आहे की वाईटातून चांगलं शोधाचा प्रयत्न करा. तुमच्यावर किती संकट आलं तर कदाचित भगवंताला काहीतरी चांगलं करायचं आहे. म्हणूनच तुम्ही अनेक उदाहरण मोठमोठे जे उद्योगपती झालेत त्यांची उदाहरणं पहा की त्यांची नोकरी गेली म्हणून त्यांनी धंदा चालू केला आणि ते मोठं झाले. अमिताभ बच्चनचं उदाहरण घ्या, त्याला आकाशवाणीवर निवेदक म्हणून बोलवलं पण त्याचा आवाज मोठा घोगरा आहे म्हणून त्याला रिजेक्ट केलं, त्याला खूप वाईट वाटलं. आणि तोच माणूस त्याच्या आवाजासाठी फिल्मी दुनियामध्ये प्रसिद्ध झाला. आकाशवाणीने सिलेक्ट केलं असतं तर काय त्याची तो नोकरीच करत राहिला असता, नाही का? परमेश्वर तुम्हाला जेव्हा नाकारतो, अब्दुल कलामांचं उदाहरण त्यांनी स्वतःच्या आत्मचरित्रात दिलं की ते एका ठिकाणी नोकरीला सिलेक्शनला गेले तर त्यांचं सिलेक्शन झालं नाही, सरकारी नोकरीसाठीच होतं. त्यांना खूप वाईट वाटलं, त्यांना वाटलं आत्महत्या, म्हणून ते असं फिरत होते इकडं तिकडं. एका साधूने त्यांना हटकलं, का रे म्हणले ते वाईट चेहरा टाळून म्हणले असं असं झालं. अरे म्हणले भगवंतांनी तुला नोकरी नाही दिली याचा अर्थ तुझ्यावर काहीतरी मोठी जबाबदारी टाकणार, तर तू भगवंतावर विश्वास ठेव आणि पुन्हा प्रयत्न कर. आणि मग त्यांचं DRDO selection झाले तर ते मिसाईल मॅन म्हणतात, त्यांनी मग शोध शास्त्रज्ञ झाले, पुढं राष्ट्रपती झाले. ते जर नोकरीत लागले असते कदाचित त्याच वेळेस तर कदाचित साधी कारखान्याची नोकरी त्यांनी कायमस्वरूपी केली असते. त्याच्यामुळे भगवंत जे करतो ते चांगल्यासाठी करतो, याच्यावर विश्वास ठेवा आणि परमेश्वरावर श्रद्धा ठेवून जीवनाचं कल्याण करा. रामकृष्ण हरी.